लोकसभा निवडणुकीसोबतच akola पश्चिम विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पश्चिम विधानसभा पोटनिवडणुकीची ही तयारी जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली आहे. akola पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सहा वेळा भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले गोवर्धन शर्मा यांचे तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निधन झाले. त्यामुळे ही जागा रिक्त झाली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी सहा महिन्यांपेक्षा अधिक कालावधी असल्यानं इथं पोटनिवडणूक घेणं क्रमप्राप्त होतं. लोकसभा निवडणुकीसोबतच सव्वीस एप्रिल रोजी इथं मतदान होणार असल्यानं निवडणूक आयोगानं शनिवारी जाहीर केलं. हा मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपचा गड राहिला आहे. गोवर्धन शर्मा यांनी प्रथम एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या मतदारसंघातून विजय मिळवला होता.